ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. वैदेही बंडगर म्हणून आहेत साताऱ्यामधून, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. बऱ्याच जणांनी कॉल केलेले होते अनुभवांसाठी वगैरे. ज्यांचे कॉल रिसीव नाही केलेले त्यांना मी रिटर्न कॉल करेन. आणि ह्याच्यानंतर आता 4 अनुभव राहिलेले आहेत अजून. मी परवा बघितलेलं नव्हतं. 4 अनुभव अजून राहिलेले आहेत. आणि व्हॉट्सअपला जे आलेले आहेत ते मला वाटते 6 आहेत. तर असे 10 अनुभव आहेत. तर I think 5-6 दिवसात होतील मला असं वाटतंय. का तर व्हॉट्सअपचे जे आहेत ते छोटे छोटे आहेत, लिहून पाठवलेले असल्यामुळं ते अनुभव छोटे. का तर बोलताना खूप जास्त मोठं मोठं म्हणजे जास्त वेळ बोललं जाते, त्यामुळे मोठे मोठे अनुभव होतात. व्हॉट्सअपला जर आलेले असतील तर ते छोटे असतात. तर तसे जर असले तर छोटे छोटे एका व्हिडिओमध्ये 2-2 अनुभव मी शेअर करेन आणि त्यामुळं 5-6 दिवसात होतील असं वाटतंय. त्याच्यानंतर नवीन ज्यांनी ज्यांनी कॉल केलेले आहेत त्या सगळ्यांना मी कॉल करेन. आणि कुणाचे पाठवायचे असतील तर एक 5-6 दिवसांनी व्हॉट्सअपला तुम्ही अनुभव पाठवू शकताय. तर वैदेहीताई म्हणतात की गेली 17 वर्ष झालं मी आईंच्या मार्गामध्ये आहे. मी खूप छोटी असल्यापासून, दुसरी तिसरीत असल्यापासून आई मला माहीत होत्या. पण आईंचं खऱ्या अर्थानं करायला लागले ते मी 8वीत आल्यापासून मी आईंचं करायला लागले म्हणतात. आणि माझी आई आईंची खूप मोठी भक्त होती. आईनं खूप सगळ्या घरादाराला पूर्ण मार्गामध्ये आणलं म्हणतात त्या. बाबा माझे आधीपासून खूप ड्रिंक करायचे म्हणतात. आणि ज्या पण वेळेला ते ड्रिंक करायचे तर त्यावेळेला रियालिटीमध्ये म्हणजे हे खरंच म्हणजे आपण बरेच जण म्हणतोय की पिल्यानंतर माणूस जे काय असेल ते खरं बोलतोय. तर ते इतकं खरं बोलायचे की प्रत्येक वेळेला आईला ते लागून राहायचं म्हणतात, की अशा गोष्टी बोलायचे ते की तिच्या प्रत्येक वेळेला माहेरच्यांचा त्यातनं अपमान व्हायचा, अशा पद्धतीनं ते बोलायचे. का तर माझी आई आणि माझी काकी ह्यांच्यामध्ये नेहमी सगळेजण आपण म्हणतोय ना तुलना करत राहायचे. का तर माझी काकी ज्या वेळेला लग्न होऊन आली, ती छोटी होती आणि काकी, आणि ती ज्या वेळेला लग्न होऊन आली म्हणतात तर त्यावेळेला तिच्या वडिलांनी खूप सारं काही काही दिलेलं होतं आणि तिच्या घरची फार श्रीमंती होती. तसं माझ्या आईच्या घरचं काहीच नव्हतं म्हणतात. आणि माझ्या आईला असंच म्हणजे नारळ पोरगी आपण म्हणतो ना तशा पद्धतीनं दिलेलं होतं आणि ह्यांच्या घरची पण गरज होती म्हणून ह्यांनी करून घेतलं. का तर आजी सारखी दुखण्यात असायची आणि घरचं करायला कोण नसायचं. तिघं भावंड होती ते ही आणि त्यांचं करायला कोण नसायचं म्हणून करून घेतलं. पण शेवटी प्रत्येक वेळेला आईला बोललं जायचं की तुझ्या घरचे भिकारी आहेत, तुझ्या घरच्यांनी काही दिलं नाही, हे बोललं जायचं. त्या म्हणतात बाबा असे असल्यामुळं आई खूप लवकर म्हणजे लग्न झाल्यानंतरच आईंच्या मार्गात आली आई म्हणतात. आणि शेजारच्यांच्या नादानं, शेजारी ज्या होत्या एक भगिनी म्हणतात, काकू होत्या ज्या, त्यांच्या नादानं आई आईंच्या मार्गात आली. सुरुवातीला बरेच वर्ष आई सगळ्या गोष्टी चोरून करत होती घरात, का तर एकत्र फॅमिली होती म्हणतात आणि त्यामुळं आई सगळ्या सगळ्या गोष्टी चोरून करायची. म्हणजे उपासना असू दे, मंदिरात सुद्धा तिला जायला नाही मिळायचं. त्या काकूंकडून कधी आल्या त्या तर ते जे सांगायच्या वगैरे तशा पद्धतीनं आईनं फक्त नामस्मरणापासून सुरुवात केलेली होती आणि आईंचा फोटो ते पण चोरून तिनं घरात ठेवलेला होता, म्हणजे तिच्याजवळ ठेवलेला होता म्हणतात त्या. तर आजी वगैरे सारखी आजारी असल्यामुळे आजीचं काही लक्ष नसायचं, पण काकीचं फार बारीक लक्ष असायचं म्हणतात आईवर. आणि ती खूप फुनग्या वगैरे टाकायची आणि म्हणजे ती म्हणजे काकांना शिकवायची, त्याच्यानंतर माझ्या पप्पांना पण शिकवायची म्हणतात आणि काकी आणि आजोबांना पण शिकवायची की असं तसं वगैरे. आजी काय आजारीच असायची त्यामुळे तिचं काय फारसं हे नसायचं. तर बाकी सगळ्या ज्या गोष्टी असायच्या, जे हे करणं, आजीची सगळी सेवा करणं, तिची घाण काढणं वगैरे हे सगळं तिला करायला लावायचे आईला. आणि काकी फक्त वरवरची कामं करायची, का तर तिनं खूप जास्त घेऊन आलेली होती वगैरे ह्या सगळ्या गोष्टींसाठी. आईला खूप वाईट वाटायचं. आई उपासनेमध्ये आली त्याच्यानंतर म्हणतात 4 वर्षांनी, 4 वर्ष ती उपासना करत होती. काही असा फारसा फरक नव्हता, काही नव्हतं. ती करायचं म्हणून करायची. नंतर ती सवय लागली म्हणून करायला लागलेली होती. असं काही म्हणजे तिला खूप समाधान मिळायला लागलेलं होतं असं पण नाही. 4 वर्ष सेवा जी करत होती, तर त्या म्हणतात आईच्या 4 वर्षाच्या सेवेमधून आईला कधी असं वाटलं नाही की मला खूप समाधान मिळायला लागलंय किंवा काय. पण आईनं ते सोडलं नाही म्हणतात. जे मला त्या काकू ज्या होत्या शेजारच्या, त्या आईला कायम सपोर्ट करत राहायच्या, कायम तिला आधार देत राहायच्या. तू हे कर, काही मिळू दे अगर ना मिळू दे, पण आपण करायचं, काहीतरी आयुष्यातले मागचे भोग सरावे म्हणून करायचं. सरले की आपसूक तुला काहीतरी चांगलं मिळेल, असं त्या म्हणायच्या. आणि त्यांचे शब्द खरे झाले. आईनी 4 वर्षानंतर, 4 वर्ष अशीच उपासना करत होती आई, पण कधी काही तिला हे झालं नाही.
आम्ही लहान-लहान होतो म्हणतात आणि तर लहानपणीच आम्हाला आई सांगायची, की हे आई आहेत वगैरे. 4 वर्षानंतर म्हणजे 2-3 वर्षानंतर घरी कळायला लागलेलं होतं, पण तसा कुणी काही आक्षेप घेतला नाही. पण ज्यावेळेला बाबा ड्रिंक करून यायचे, आईचा अपमान करायचे, तिच्या माहेरच्यांचा अपमान करायचे, त्यावेळेला मात्र ती फार खचायची, आईंच्या फोटो धरून रडायची वगैरे. आणि 4 वर्षानंतर त्या म्हणतात असं झालं की मामा गेला, आईचा सख्खा भाऊ गेला आणि मामा गेल्यानंतर म्हणजे जी प्रॉपर्टी होती हे होणारी, तर ती मामाला मुलं नव्हती. तर त्यामुळं जी प्रॉपर्टी होती ती मिळणार होती आईला. मिळणार होती, पण ती खूप काही जास्त नव्हती, का तर परिस्थिती तेवढी नव्हतीच तिकडची, तर ती काही खूप जास्त नव्हती. तर फक्त एक घर तेवढं होतं की गावाकडं. त्या घर एक होतं. ते घर म्हणजे राहण्यास इतपत चांगलं होतं. तिथं कोण विकत घेईल वगैरे अशा काय प्रकार तिथं नव्हतंच म्हणला. तर राहण्या इतपत हे होतं घर. मामी लगेच मामा गेल्यानंतर सोडून गेली, तिच्या माहेरी गेली. त्यामुळं ते घर होतं म्हणला. आणि घर असल्यामुळं आईला एक प्लस पॉइंट काय झाला की मला निवारा आहे, तर मी इथं त्रास सहन नाही झाला तर मी तिथं निघून जाणार, हे तिनं कुठंतरी मनाशी तिनं पकडलेलं होतं म्हणतात. आणि ज्या वेळेला 2 वर्ष झाली त्याच्यानंतर सुद्धा, मामा वारल्यानंतर सुद्धा 2 वर्ष झाली आणि एकदा घरात खूप मोठी भांडणं झाली. आजी बरेच वर्ष बेडवर पडून होती म्हणतात आणि सगळं आई करायची. खूप मोठी भांडणं झाली आणि भांडणं झाल्यानंतर आई बोलली, मी माझ्या गावात राहते, मी तिथं काहीही काम करून खाते, मी इथं थांबणार नाही आता. आणि आईनं आम्हाला दोघा भावंडांना घेतलं आणि सरळ तिकडचं घर गाठलं. आजी पण वारलेली होती तेवढ्या ह्याच्यामध्ये, आजोबा तेवढे राहिलेले होते म्हणतात. आणि मग वडिलांना पण माझा आधार होईल आणि मी पण माझं मी जगेन, मला कुठंतरी व्यवस्थित जगू दे. आणि तिला असं वाटायला लागलं हा मार्ग आईंनी काढलाय. ज्यावेळेला काकूंना ती भेटली, मी जाणार आहे तिकडं माहेरी आणि मी नाही येणार परत, तर त्यावेळेला त्यांनी काही उपासना करण्यासाठी पुस्तकं दिली आईंना, आईंची चरित्र दिलं त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आईकडे ते सुद्धा पैसे नव्हते की त्या प्रकाशनांची पैसे द्यावे मी त्यांना, तर तेवढे सुद्धा पैसे नव्हते आईकडे म्हणल्या त्या. उलट काकूंनीच त्यावेळी म्हणला आईला 200 रुपये दिलेले होते की जा व्यवस्थित राहा वगैरे म्हणून. आणि बाबा पण म्हटले की ये म्हणून ते, आणि ते तिनं घरी जाण्याचा निर्णय घेतला आणि तिकडं घरी आली. घरी आल्यानंतर असं वाटलं नव्हतं कुणाला की तर का तर बाबा आमचे खूप खाष्ट स्वभावाचे होते म्हणतात त्या. असं वाटलं नव्हतं कुणाला की म्हणजे आईचं काहीतरी तिथं बस्तान बसेल किंवा असं पण वाटलं नाही की बाबांना कधी पश्चाताप होईल. असं दोन्ही गोष्टी. तर बाबांना पण असं वाटत होतं की काय करणार आहे तिथं गावात राहून आणि मुलांची शिक्षणं वगैरे सगळ्याच गोष्टी, भाऊ मोठा होता माझा, तर सगळ्याच गोष्टी अडकून पडणार आहेत आणि ती परत 4 दिवसांनी इकडे येणार आहे. बाबांना असं वाटत होतं. काकीला मात्र पश्चाताप एवढा झाला, ज्यावेळेला आई बाहेर निघायला लागली त्यावेळेला काकी अगदी रडायला लागली, नका जाऊ ताई, तुम्ही नका जाऊ, कशाला जाताय, एवढी भांडणं तर सगळीकडेच होतात, तुम्ही कशाला चाललाय. पण आईनं ठरवलेलं होतं म्हणतात की निघायचं आहे. का तर काकीला माहिती होतं आता ह्याच्यानंतर सगळ्या गोष्टी आपल्याला हँडल कराव्या लागणार आहेत. आणि मग मात्र काकी घाबरलेली होती म्हणतात. अजूनही मला तो दिवस आठवतोय म्हणतात की आईनं फक्त आईंची प्रकाशनं आणि फक्त 4 साड्या घेतलेल्या होत्या, 4 ते 5 साड्या तिच्या आणि आमचे 2-3 2-3 कपडे आणि सगळ्यांना त्याच्यामुळं असंच वाटत होतं. पण काकीला कुठंतरी विश्वास होता ही बाई आत्ता जर गेली तर ती परत येणार नाही. आणि पण माझे बाबांना वगैरे ते वाटत होतं एवढी थोडे कपडे वगैरे पण घेतले तिनं आणि काहीच नाही बाकी घेतलेलं आणि ही निघून चालली आहे, तर ही काय परत येणारच आहे. तर आजोबा पण त्या दिवशी बोलले की कशाला चालली आहेस घर सोडून वगैरे ते. पण आईनं निर्णय घेतलेला होता. आई म्हटली माझ्या घरच्यांकडून काही मिळालेलं नाहीये, आम्ही कर्मदरिद्री आहोत, माझ्या आई जे काय करतील आता ते माझ्यासाठी आणि माझ्या मुलांसाठी असेल, आमचं काही जे असेल भविष्य ते माझं आणि माझ्या मुलांचं सोबत असेल आणि मी काही परत येणार नाही. तर तुमच्या पद्धतीनं तुमच्या मुलाचं लग्न करणार असला तरीसुद्धा तुम्ही करू शकता, माझे काही अडकाठी नाही आहे. बाबा ज्यावेळेला आई ज्यावेळेला असं बोलत होती, बाबा बोलले करणारच आहे मी दुसरं लग्न करणारच आहे, तू जाच इथून. आणि काकीला मात्र पटलेलं होतं की ह्या बाईनं खूप चांगला निर्णय घेतलेला आहे आणि ही काय परत येणार नाही. काकी खूप रडत होती. तिला ती ती अक्षरशः पायाच पडायची तेवढी राहिलेली होती ती, हात जोडत होती, विनंत्या करत होती, पण आई काय मागं हटली नाही म्हणतात त्या. आणि आईनं घर आम्हाला घेऊन सोडलं. ज्या वेळेला तिनं घर सोडलं म्हणतात, गावात काहीही काम मिळण्याचं हे नव्हतं, पण आईला पण भीती होती, पण आईंच्या भरवशावर आईनं घर सोडलं. आणि आईला हेच वाटत होतं आतून की काहीतरी तर आईंनी मार्ग काढलाय, मला तिथून सुटका झाली आहे. तिला अगदी पिंजऱ्यात ठेवल्यासारखं वाटत होतं.
आणि मग ती आम्ही ज्यावेळेला गावात आलो, आता गावात काम काहीच नव्हतं. माझं गाव अगदी खेडेगाव होतं म्हणतात त्या आणि तिथं काम काहीच मिळणारं नव्हतं. तर आजोबा पण म्हणायला लागले, "आता तू काय करणार?" का तर मामाच्या ह्याच्यावरती सगळं चाललेलं होतं. आजोबा पण असे बसूनच होते. तर आईला असं वाटायला लागलं, आता करायचं काय? आमच्या गावापासून 2 किलोमीटरवरती, 2-3 किलोमीटरवरती म्हणतात एका पण त्या गोष्टी म्हणतात त्या सगळ्या आईंनी जुळवून आणल्या. एका ठिकाणी म्हणतात एक मोठा बंगला होता आणि त्या बंगल्यामध्ये वाईट पण वाटलं, की म्हणजे माझ्या नशिबाला हेच आहे का काय? तिथं एक आजी होत्या म्हणल्या, की त्यांच्या सेवेसाठी हे पाहिजे होत्या, म्हणजे कोणतरी लेडीज पाहिजे होती. तर आईला वाटलं आत्ता तरी सासूच्या ह्याच्यातून आपण बाहेर पडलोय, ते घाण ते सगळं काढून नको वाटायचं. तर आता हे परत आणि फिरून तेच नशिबाला काय आई का तर बऱ्याच जणांना तिनं मी येणार आहे म्हणून सांगितल्यानंतरच काहीतरी काम बघा वगैरे, गावातल्या ह्यांना वगैरे तिने सांगून ठेवलेलं होतं. का तर आम्ही तिथं जायच्या आधी एकदा आई येऊन गेलेली होती म्हणतात. गावात सगळ्यांना भेटून वगैरे ती गेलेली होती. तर तिथं काम मिळेल का असं आईनं सांगितलेलं होतं. तर ते एकानी तसं सांगितल्यावर आईला असं वाटायला लागलं पर्याय तर काहीच नाहीये. पर्याय तर काहीच नाही. बरं आता तिथून जायचं म्हटलं तर ते गाव म्हणजे गावापासून ते लांब पण होतं. रोज जाणं-येणं आणि तिथं राहून काम करणारी लेडीज त्यांना पाहिजे होती. मग आईला वाटायला लागलं आपले 2 मुलं आणि वडील वडील कसं सांभाळणार आहेत 2 मुलांना आणि तिथं शिक्षणाची पण जास्त काही सोय नव्हती म्हणला. मग जिथं काम होतं तिथून 5 किलोमीटरवर परत पुढं शाळा होती म्हणतात. आणि ती पण काही म्हणावी अशी म्हणजे शाळा बऱ्यापैकी होती. खरं असं काही साताऱ्यासारखं वगैरे खूप चांगलं नव्हतं म्हणतात. मग तरीसुद्धा आईनं तिथं भेटायला गेली आणि त्यांना म्हटली, माझी 2 मुलं आहेत, वडील आहेत आणि मग मी कसं करणार वगैरे. हे सगळं बाबांना तिकडं समजायला लागलं, की ही अशी-अशी कामं करायला. तिथं येऊन त्यांनी धमक्या द्यायला सुरुवात केली. पण गावातली लोकं जी होती, ती आजोबांच्या ओळखीची, त्यांनी दमदाटी केली म्हणतात. माझ्या आजोबांनी कधीही काही वडिलांना बोलले नाहीत. पण त्या लोकांनी, आमच्या भावकीतली लोकं होती, त्या लोकांनी दमदाटी केली आणि वडिलांचं ते बंद केलं. येऊन ड्रिंक करून काय बडबडणं वगैरे ते सगळं बंद केलं. आजोबांनी कधीही काही बोलले नाहीत म्हणतात. आईंच्या कृपेनं म्हणतात, आई उपासना चालवत होती, रोज उपासना करायची.
कधीही तिनं खंड केला नाही. वाचन करायची आई आणि ते एक होतं प्लस पॉइंट की आईला 6वीपर्यंत शिक्षण झालेलं होतं. तिला लिहिता वाचता येत होतं म्हणल्या. आणि तर ज्या वेळेला बाबांनी एकदा येऊन आईला मारहाण केली, ड्रिंक केली, मारहाण केली, त्यावेळेला मात्र भावकीतल्या एका माणसानं बाबांना इतकं मारलं, इतकं मारलं म्हणतात की आमच्या गावातल्या पोरगीवर परत हात उचललास तर तुझा हात मोडून टाकेन. तिला आई नाही आहे, तिला भाऊ नाही आहे, बाप वयस्कर झालाय, म्हणून तू येऊन इथं दमदाटी करत असेल तर असा गैरसमज करून घेऊ नको. असं ज्यावेळेला बाबांना बोलले त्यावेळेला ते घाबरायला लागले. पण आईला वाटायला लागलं आपण इथनं 3-4 किलोमीटरवर कामाला जर चाललो आणि तिथं मग ह्या माणसाने येऊन, तिथं तर काय एक आजी आहे, तिथं येऊन ह्या माणसानं काहीतरी माझ्या वडिलांना किंवा मुलांना मला काहीतरी केलं तर काय करायचं? तर ती घाबरायला लागली म्हणतात. आम्ही छोटे-छोटे होतो म्हणतात त्यावेळेला. पण त्यावेळेपासून आई आम्हाला उपासना करायला शिकवायची. त्यावेळचे दिवस जर आठवले तर खूप वाईट वाटते म्हणतात की आजोबा ज्यावेळेला सुरुवातीला आम्ही पहिल्यांदा गेलेलो तर त्यावेळेला आजोबांनी पैसे मागून आणून ठेवलेले होते लोकांकडून की मला थोडे पैसे द्या, पोरगी येणार आहे, नातवंड येणार आहेत वगैरे ह्या गोष्टीसाठी. तर तुम्हाला सांगू म्हणतात ज्या वेळेला आईनं तिथं सांगितलं त्या जिथं ज्या सेवेला जाणार होती तिथल्या जे मालक होते त्यांना सांगितलं की मला असं मुलं वगैरे आहे तर मी काय करणार? तर त्यांनी म्हटले ठीक आहे, एक रूम घ्या, त्यातली खाली रूम होत्या तर त्यातली एक रूम तुम्ही वापरायला घ्या, एकच रूम वापरा, बाकीच्या सगळ्या बंद करून ठेवा आणि आम्ही कधी आलो तर त्यावेळेला त्या सगळ्या रूम आमच्यासमोर साफ करत चला, एक रूम तुम्ही वापरायला घ्या आणि आई ज्या खोलीमध्ये म्हणजे त्या आजी ज्या खोलीमध्ये आहेत तर त्यावेळेला तुम्ही तिथं जाऊन तुम्ही हे करा, तुमची मुलं वगैरे तुम्ही सगळेजण एका रूममध्ये राहा. आणि मग आम्ही तिथं राहायला लागलो म्हणतात त्या घरामध्ये. आणि आजोबा पण आमच्यासोबत असायचे. गावचं घर तसंच बंद पडलेलं होतं आणि तिथं कोण भाड्यानं वगैरे राहण्यासारखं, सगळ्यांची घरं होती आणि गाव असल्यामुळे तिथं कोण येणार आहे भाड्यानं वगैरे राहायला. मग ते तसंच गावातलं घर बंद पडलेलं होतं म्हणतात. ज्या वेळेला आम्ही तिथं आलो राहायला त्यावेळेला इतकी घाण होती म्हणतात. आणि ज्यावेळेला ते सगळं कचरा साफ करायला घेतला आईनं, ते मालक तिथंच होते म्हणले त्यावेळेला, कचरा वगैरे सगळा साफ करायला घेतला हे करून त्यांच्या समोरच सगळी साफसफाई चाललेली होती. आणि साफसफाई करताना म्हणतात त्यांचा एक बेड होता, त्या बेडच्या पाठीमागं त्यांना 7,000 रुपये सापडलेले होते म्हणतात आया म्हणजे साफ करताना.
त्यांच्याच हातात सापडलेले होते ₹7,000. तर त्या मालकाने काय केले, असू दे तुम्हाला म्हणून ₹4,000 दिले. खूप चांगले म्हणतात त्यांनी पहिल्यांदाच, असू दे आता काय एवढी गरज नाही. ₹4,000 त्यावेळेचे 4,000 म्हणजे खूप जास्त होते म्हणतात त्या. आणि तर ते 4,000 त्यांनी आईला दिले होते. आई अक्षरशः त्यांच्या पाया पडली म्हणतात. तर अहो तुम्ही कशाला ताई पाया पडताय, ते बोलले, कशाला पाया पडताय आणि असं काही करू नका. तर त्या म्हणतात ते 4,000 आईला इतके महत्त्वाचे वाटले आणि आईला आईंची कृपा वाटली की मी माझा महिना भरण्याच्या आधी किंवा माझी तजवीज आईंनी केली, ही गोष्ट आईला वाटली म्हणतात. म्हणजे उपासना करायला लागली आई, हे करायला लागली. 4 वर्ष काही हे नव्हतं. तरीसुद्धा आईनं कधी आईंकडे तक्रार नाही केली म्हणतात, की तुम्ही मला काहीच दिलं नाही, काहीच दिलं नाही. ज्यावेळेला ₹4,000 मिळाले आईला, त्यावेळेला आजोबांना पण खूप आनंद झाला म्हणतात, की अजून काहीच हे नाही आहे, तोपर्यंत मुलगीच्या हातात पैसे आलेले आहेत. आणि आईनं ओम नमः शिवाय म्हणत ते सगळं साफसफाई केली. त्यांना आणि ते मालक पण इतके चांगले होते, ते पण करू लागत होते म्हणले. ज्यावेळेला आई वगैरे सगळी साफसफाई करत होती, आजोबा करत होते, आम्ही करत होतो मुलंसुद्धा. आणि मग म्हणतात त्यांनी ओळखलेलं होतं, की ह्यांच्याकडे काही नाहीये. ही सगळी आईंची कृपा, हे आईचं ठाम मत होतं. आणि ज्यावेळेला ते मालक चालले म्हणतात तिथून, त्यावेळेला त्यांनी पूर्ण महिन्याचा माल आम्हाला भरून दिलेला होता म्हणतात. आणि आईला त्या गोष्टीचा इतका आनंद झाला म्हणतात, इतका आनंद झाला, की माझ्याकडे पैसे पण आहेत आता आणि माझ्या मुलांना महिन्याचं राशन पाणी मी माझ्या आई वडिलांना, माझ्या मुलांना अगदी पोट भरून करून घालू शकते. इतकं तर मला मानसन्मानाचं जीवन माझ्या घरात सुद्धा नव्हतं. जिथं मला सारखं टॉर्चर केलं जायचं, तिथं भाकरीसुद्धा खाताना मी अगदी लाचारासारखी खाल्ली, असं आईच्या तोंडून त्यावेळेला गेलं म्हणतात. आणि आईंच्या पुढं ती रडली आणि त्या एक खोली जी आम्हाला त्यांनी वापरायला दिलेली होती, त्या खोलीत आईनं आईंचा फोटो वगैरे लावला म्हणतात. फक्त आईंचा फोटो होता, बाकी कुठलेही देव, कुठलंही काहीही नव्हतं म्हणतात आमच्याकडं. ना साधी गणपती बाप्पांची मूर्ती आपण म्हणतोय सुरुवातीला हे कर, ते सुद्धा नव्हती म्हणतात. फक्त आईंचा फोटो होता आणि आईंची प्रकाशनं, आईला इतकं व्यवस्थित वाचायला येत नव्हतं, तरीसुद्धा ती खूप वेळ लागायचा तिला, पण ती वाचायची म्हणतात. आणि आम्हाला तिनं सवय लावली बालोपासना, त्याच्यानंतर नामस्मरण, ह्या सगळ्या गोष्टींची तिनं लहानपणापासून सवय लावली. आणि त्याच्यानंतर मग म्हणतात वडिलांना मग मात्र तिकडं पश्चाताप व्हायला लागला. जसं इकडं आईचं व्यवस्थित आहे, आणि तिथं आल्यानंतर एक 4-5 महिन्यातच आमचं सगळं व्यवस्थित व्हायला लागलं म्हणतात. आणि त्या आजी वगैरे ज्या होत्या बोलायच्या म्हणतात. फक्त त्या म्हणजे त्यांना उठवून बाथरूमला वगैरे ते घेऊन जायला लागायचं. त्या घाबरायच्या म्हणतात, आजी होत्या त्या. आणि एकटं असल्यामुळं मग आम्ही गेल्यामुळं त्यांनासुद्धा खूप चांगलं वाटायला लागलं म्हणतात त्या आजींना पण. का तर आम्ही दोघं मुलं तेन होतो, तर आम्ही खाली कमी आमच्या रूममध्ये आणि वरती त्यांच्या रूमच्या पुढं असं एक मोठी गॅलरी असल्यासारखी होती. तिथं आम्ही खेळायचो, तिथंच अभ्यास करायचो. आम्हाला एक वेगळं घर मिळाले असं आम्हाला वाटायला लागलेलं होतं. आणि आजोबांना पण खूप आनंद व्हायला लागलेला होता म्हणतात. काकीला मात्र फार नंतर त्रास व्हायला लागला. काकी त्याच्यानंतर एक 6व्या-7व्या महिन्यात काकी आमच्या इकडं आली आणि चला की ताई, कशाला असं आश्रितासारखं राहिलंय, आम्हाला फार बेकार वाटतंय हे, तुम्ही असं कसं वाटतंय ते तो घरदार असताना असं लोकांच्या दारात येऊन पडायचं वगैरे, चांगलं वाटतंय का? असं खूप काकीनं कन्व्हिन्स केलं. आई म्हटली, मला आश्रितासारखं जीवन जगणं आवडतंय, मला इथंच राहायचंय आता, मला नवरा नको, मला संसार नको, काही नको, माझी मुलं आहेत, माझे वडील आहेत, त्यांच्यासाठी मी जगणार आहे. बाबा पण आले आहेत काकीबरोबर, काकांबरोबर, तरीसुद्धा आईनं सांगितली की नाही. आणि तुम्हाला सांगू म्हणतात, इतके वर्ष आई सेवा करत होती आजीची. आई तिथनं निघाल्यानंतर आजीची सेवा कितपत चांगली झाली असेल ते लगेच प्रत्यय आला. वर्ष दीड वर्षात आमची आजी तिथनं वारली म्हणतात. इतके वर्ष आजीची सेवा आई करत होती, त्यावेळेला मात्र काही नाही, आजी अगदी व्यवस्थित बेडवर पडून होती, पण व्यवस्थित का तर आई खायला प्यायला सगळं घाण काढणं सगळं आई करायची. पण त्यावेळी मात्र आजी ज्या वेळेला हे झालं, आई निघली, त्यावेळेला मात्र वर्ष दीड वर्षाच्या आत आजी गेली म्हणतात. इतक्या चांगल्या पद्धतीनं आजीची सेवा झाली असेल असं त्या म्हणत होत्या. शाळा मात्र आमची म्हणतात त्या खूप लांब होती तिथून, गावामधून, त्या ह्याच्यापासून सुद्धा तो मात्र आम्हाला खूप त्रास झाला म्हणतात. पण आईनं आम्हाला त्यावेळी शिकवलेलं होतं म्हणतात की तुम्ही जी चालत जी म्हणजे घरापासून तिथंपर्यंत जाईपर्यंत तुम्ही दुसरं काही करा अगर न करा, शाळेपर्यंत जाईपर्यंत नामस्मरण करत जायचं. हे अगदी लहान वयापासून आईनं आम्हाला शिकवलेलं होतं. आणि मी करायची नाही म्हणतात, मी असं कुठंतरी हुंदडत उड्या मारत जायची, पण माझा भाऊ आई जसं सांगेल ना ते तंतोतंत पाळायचा म्हणतात त्या.
आणि माझा भाऊ घरापासून शाळेपर्यंत, शाळेपासून घरापर्यंत अगदी नामस्मरण करतच यायचा म्हणतात आणि नामस्मरण करतच जायचा. तो लहानपणापासूनच खूप जास्त म्हणजे सहनशील होता म्हणतात आणि अभ्यासू प्रवृत्तीचा होता. आणि त्यानं खरंच आईंचं इतक्या इतक्या मनापासून केलं. मी नंतर नंतर 8वीत जशी मी गेले म्हणतात, तसं मी आईंच्या खूप जास्त जवळ आले. तोपर्यंत मी सगळ्या गोष्टी अशा उडवाउडवीत लावायची. आई मला म्हणजे ओरडून मागं लागून गोष्टी करून घ्यायची, माझ्याकडनं उपासना करून घ्यायची. पण भावाला माझ्या अगदी लहान वयापासून त्याला कधीच सांगावं लागलं नाही म्हणतात की उपासना कर. आईनं सांगितलं ना की ह्यावेळी हे करायचं, तर त्यावेळी तो ते करायचा म्हणतात. आणि अशा पद्धतीनं आईनी त्या सगळ्यातून बाहेर काढलं आणि इकडं आल्यापासून मात्र आमचं खूप सगळं चांगलं, खूप सगळं चांगलं झालं म्हणतात. आणि असं वाटायचं आईला कधी-कधी, समजा आता ह्या आज शेवटी त्या आजी वयस्कर होत्या, ह्यांना काय झालं तर मग मात्र आपल्याला इथून हालावं लागणार, नंतर काय करायचं, असं फार आईला सारखं वाटायचं म्हणतात. पण आम्ही तिथं म्हणतात जवळजवळ 7 वर्ष होतो. आजीबांना अगदी चांगल्या म्हणजे तशीच अवस्था होती त्यांची, त्या त्या काय खूप चांगल्या झाल्या वगैरे असं नाही, पण म्हणतात त्या 7 वर्ष आम्ही तिथं होतो. आणि तेवढ्या काळात म्हणतात आजोबांचं इकडचं घर जे होतं ते विकायला निघलं म्हणतात. म्हणजे आईनी ती पण तजवीज करून ठेवली म्हणतात की 7 वर्ष आम्ही तिथं होतो, आमचं सगळं व्यवस्थित चाललेलं होतं. त्या काळामध्ये बाबा इतक्या वेळेला आले म्हणतात, इतक्या वेळेला आईला कन्व्हिन्स करायला बघितलं त्यांनी, कधी ड्रिंक करून आले, कधी हे करून आले. पण त्याच्यानंतर माझा भाऊ वगैरे पण जरा जरा मोठं झालेले असल्यामुळं तो वडिलांना लगेच दाबायचा म्हणला आणि इथून बाहेर व्हा असं बोलायचा. त्याच्यानंतर ते मालकांची वगैरे भीती वगैरे पण आईनं दाखवायला सुरुवात केलेली होती. ज्या वेळेला आजी त्या हे झाल्या म्हणतात, एक्सपायर झाल्या, 3 महिने म्हणतात आमच्या आजोबांचं घर विकलं गेलेलं होतं आणि त्याचे पैसे आलेले होते. तर म्हणतात आईला इतका आनंद झाला, म्हणजे आईंनी प्रत्येक वेळेला 4 वर्षाची परीक्षा घेतली आईंनी सुरुवातीची, पण त्याच्यानंतर आईला जशा जशा पद्धतीनं पाहिजे होतं तशा पद्धतीनं आईंनी त्यातनं तिला मार्ग काढत नेले. आणि आजोबांच्या घराचे खूप खूप काही जास्त पैसे आलेले नव्हते म्हणतात, पण ते आम्ही माझ्या शाळा वगैरे जिथं आमच्या होत्या तिथं आम्ही भाड्यानं घर घेऊन तिथं मग आम्ही राहायला लागलो. आजोबा पण होते त्यावेळेला म्हणतात. माझा भाऊ ज्या वेळेला 11वीमध्ये गेला त्यावेळेला मग आजोबा वारले म्हणतात.
म्हणजे जोपर्यंत आईला कुणाचा तरी आधार नाहीये असं वाटत होतं आईंना, तोपर्यंत त्यांनी आजोबांना सुद्धा सोबत ठेवलं म्हणतात त्या. आणि ज्या वेळेला माझा भाऊ 11वीला गेला, तो मोठा झाला, आईला कुठला तरी एक, आईला आणि मला कुठला तरी एक आधार आहे असं ज्या वेळेला सिच्युएशन आली त्यावेळेला आजोबा गेले म्हणतात. आणि म्हणजे आईंनी प्रत्येक वेळेला आईला आधारासाठी अशा गोष्टी करून ठेवल्या असं त्या म्हणत होत्या. आणि मग माझ्या भावाची पण इंजिनिअरिंग झाली, तो चांगला शिकला म्हणतात. मी टीचर झाले म्हणतात. माझं B.Ed झालं त्याच्यानंतर मी टीचर झाले. आमच्या दोघांचंही सगळं एकदम सगळं चांगलं झालं, सगळं आईंच्या कृपेनं चांगलं झालं. माझं लग्न झालं, माझं खूप सगळं चांगलं झालं. आता आई म्हणजे साताऱ्यामध्येच असते म्हणतात. म्हणजे साताऱ्यामध्येच आता भावानं घर घेतलं. अजूनही तो वडिलांकडे जात नाही किंवा अजूनही आई जात नाही म्हणतात वडिलांकडं. वडील येतात, भेटतात वगैरे, खरं कधीच ती जात नाही त्या घरी. माझं शिक्षण चांगलं झालं, भावाचं सगळं चांगलं झालं, दोघांची लग्न झाली, खूप सगळं चांगल्या पद्धतीने झालं. हे सगळं आईंच्या कृपेवर झालं. म्हणजे अक्षरशः म्हणतात त्या अशी परिस्थिती होती की आम्ही एवढे चांगले शिक्षण घेणं तर लांब, पण ही मुलं शिक्षण तर घेऊ शकतील का नाही, अशा गावात आम्ही राहत होतो, तशा शाळांमध्ये आम्ही शिकलो, तरी आमची शिक्षणं खूप चांगली झाली. भाऊ माझा इंजिनियर झाला म्हणतात आणि खूप चांगलं साताऱ्यामध्ये त्यानं स्वतःचं घर बांधलं. हे सगळं आईंच्या कृपेवर झालं म्हणतात. आणि आज जर बघितलं म्हणतात तर सगळेजण म्हणतात की तुझ्या कष्टाची चीज झालेली आहे. हे आईला प्रत्येक वेळेला सगळेजण बोलून दाखवतात, पण आई प्रत्येक वेळेला हेच बोलतात की माझे कष्ट त्याच्या आधीसुद्धा होते, त्याच्या आधीसुद्धा कष्ट करत होते, पण त्यावेळेला नाही चीज झाली. माझ्या कष्टाची चीज माझ्या आईंनी करवून आणली असं आई आज प्रत्येक वेळेला म्हणते म्हणतात. आणि आईनं आम्हाला हेच शिकवलंय की आयुष्यात सगळ्या गोष्टी हातातून गेल्या तरी चालतील, पण गुरुमार्ग कधी हातातून नाही गेला पाहिजे. ह्या आईनं शिकवलेलं आहे आणि आम्ही ते तंतोतंत आज पाळतोय म्हणतात त्या. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.